हे कुठं टाकते?
तर हाय एव्हरीवन, कसे काय सगळे मजेत? <laughs> तुम्ही बघू शकता की झोपलेले आहे मी आणि रात्रीचे आठ वाजलेले आहेत आणि एवढं लवकर आम्ही झोपत नाही, पण थंडीमुळं अंगावर घेऊन पडलो.
ओम ओम ओमच काढ.
बाकी पोरं अभ्यास चालू आहे इकडे.
हम्म.
आणि खूप दिवसापासून माझं चालू होतं की लाईव्हवर जावा, पण एक्झॅक्ट मला टायमिंग माहिती नाही तुमचा.
काय काय माहिती, तेवढंच आहे मला. गावाकडे एकटाच होतो मी. सत्यम
आणि पाहिजेल तर आज सांगते तुम्हाला की उद्या चार वाजता मी लाईव्हला आहे.
सत्तम. मी इकडे काय लिहिलं बघ. मी इथं
तुम्हाला जर जमत असेल तर तुम्ही माझ्या लाईव्हला या, मला बरं वाटेल. आणि सगळ्यांना जय भीम.
कसं आहे ते?
आणि मला वाटतंय की म्हणजे माझी अशी मन होतं आहे की मी एक गाणं म्हणायला पाहिजे आणि <coughs>
झाली वरती एक लाईन.
कसं आलंय ते तुम्ही मला सांगा प्लीज. तर कसं कसं असतं नाही का, आपण कितीही जरी खराब गायलं किंवा चांगलं गायलं, स्वतःच्या स्वतःला सगळं कळतं की आपण चांगलं गातोय किंवा आपला आवाज चांगला आहे किंवा नाही का, म्हणजे आपलं जे चुकतं ते आपल्याला समजतं, एवढंच मला म्हणायचं आहे.
का नाही, तसं नको करू ना. वहीवर आता मला काय दिलं मला कुठे बाकी
पण मला एक माझ्या लहा लहानपणीचं, मी ज्यावेळेस लहान नव्हते, आठवीला असेल, तेव्हा शाळेमध्ये
मला इथं तुझ्यावानी नाही माझी असं इथे चित्र आहे, इथं चित्र काढायला फ्री आहे. इथं असं
बाबांचे गाणे म्हणायचो आम्ही.
मी इथं स्कार्फ काढायला पाहिजे काढा.
आणि बऱ्याच मुली होत्या माझ्यासोबत, माझ्या मैत्रिणी.
नाही, तूच काढ.
तर म्हणजे सगळ्या माझ्याच कास्टाच्या नव्हत्या. आता कास्ट वगैरे तर काही मी मानतच नाही आहे, पण काही काही लोकं मानतात, त्याला काय करणार.
धर काढ, धर काढ. पप्पा पप्पा नको. हे काढ इथं.
तर सगळ्याच कास्टच्या मुली माझ्या बेस्ट फ्रेंड होत्या आणि त्या माझ्यासोबत बाबाचे गाणे बोलायच्या.
हे काय इथं काढ.
आणि एक माझ्या आजीने मला <clears throat> गळा पण तसा खराब आहे, <clears throat> शिकवलेलं गाणं आहे बघा. तर झोपून नाही बोलणार, उठावंच लागेल मला गाणं म्हणायचं आहे म्हणल्यावर. <clears throat> तर एक एखादं कडवं बोलते, आठवणीत आहे का नाही मला माहिती नाही, पण बघू ट्राय करते मी. तर ऐका सगळे. तर त्याला काय सूर वगैरे नव्हतं शिकवला आईनं, डायरेक्टच वंदना आहे ती, गाणं नाही बोलायचं, वंदना आहे ती. तर आपण सुरू करू. आले दुरून मी भीमा तुझ्या मंदिराला, आले दुरून मी भीमा तुमच्या मंदिराला, माझी वंदना घ्यावे भीमा तुम्हाला, माझी वंदना घ्यावे भीमा तुम्हाला. जाती येतेचे मोठे मोठे डोंगर, त्यावर धरिला भीमाने नांगर.
केले जीवन खुले दलिताला जगण्याला, केले जीवन खुले दलिताला जगण्याला, माझी वंदना घ्यावे भीमा तुम्हाला, माझी वंदना घ्यावे भीमा तुम्हाला. जय भीम. <laughs> तर आज माझी इच्छा झाली होती गाणं म्हणण्याची. मी काय माझी आत्या आणि माझी आजी ते दोघी पण गायक आहेत आणि ते मला बोलत होते की तू पण शिक गाणे, तू पण शिक. पण माझा आवाज असा आहे एकदम <clears throat> बसल्यासारखा <clears throat> नाही का. तर मग त्याच्यामुळं पण मला आवडतं गाणं म्हणायला आणि कशी बोलले गाणं तेवढंच माझ्या आठवणीत आहे. तर मला सांगा कमेंट करून कसं वाटलं गाणं. तर कसं आहे ना, आपण हिंदी गाणे ऐकतो, मराठी गाणे ऐकतो, पण ज्या ज्या जे गाणे ऐकून आपल्या अंगामध्ये रक्त सळसळ करतं आणि एनर्जी येते ते फक्त बाबासाहेबांचे गाणे. डॉक्टर बाबासाहेबांचे गाणे जेव्हा पण ऐकतो ना तर आपल्या अंगावर एकदम शहारे काटे आणि आपल्याला असं वाटतं की एक जोश नाही का आपल्या शरीरामध्ये, नाही का, एकदम असं वीज सळसळच करते डायरेक्ट.
वापस हात लावू द्या.
<clears throat> असंच होतं. तर सगळ्या गाण्यापैकी बाबाचे गाणे खूप छान, हर एक गाणं खूप छान आहे. आणि <clears throat> आवाज थोडा बसलाय तर सॉरी. <clears throat> भेटू उद्या चार वाजता. परत मी उद्या लाईव्हला येणार आहे चार, तर भेटू उद्या चार वाजता. तोपर्यंत गुड नाईट, जय भीम.
ओके, खोडलं.